नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Food by Sangita या माझ्या YouTube चॅनलमध्ये. आज आपण एकदम खमंग आणि चविष्ट अशी वांग्याची भाजी बनवणार आहोत. ही भाजी बनवण्याची पद्धत इतकी सोपी आहे की कुणीही अगदी सहज ही भाजी बनवू शकेल. चला तर पाहूया खमंग अशी वांग्याची भाजी कशी बनवायची. इथे मी चार ते पाच जणांची भाजी बनवण्यासाठी पावशेर वांगे घेतले आहे. अशा प्रकारचे गावरान वांगे चवीला खूप छान लागतात. वांगे आपल्याला अशा प्रकारे छिलून घ्यायचे आहे व त्यावरील काटे काढून घ्यायचे आहे. वांगे थोडे छिलून घेतल्यानंतर त्यावरील देठही थोडेसे कट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे देठ कापून झाल्यानंतर वांगे आपल्याला मधोमध कापून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता वांगे आपण अशा प्रकारे कट केले आहे. काही वांगे किडके असू शकतात, त्यामुळे वांगे कट केल्यानंतर नेहमी आतमध्ये चेक करून घ्यायचे. अशा प्रकारे आपण सर्व वांगे कट करून घेतले व मधोमध चेक करून घेतले. सर्व वांगे व्यवस्थित चेक केल्यानंतर वांग्याच्या देठांना कुठे काटा वगैरे असेल तर तो काढून घ्यावा. मंडळी, अशा प्रकारे एखादा काटा शिल्लक राहिला तर तो खाताना घशात अडकण्याची शक्यता असते. अशा प्रकारे आपण सर्व वांगे व्यवस्थित स्वच्छ करून घेतले आहे. तुम्ही पाहू शकता. इथे मी पाण्यामध्ये थोडेसे मीठ घेतले आहे. मिठाच्या पाण्याने हे वांगे स्वच्छ धुवून नंतर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. स्वच्छ धुवून घेतलेले वांगे थोडेसे निथळायला ठेवायचे. गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली की त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घातले. शेंगदाणे आपल्याला थोडे खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजून झाले की थंड करायला बाजूला काढून ठेवले व त्याच कढईमध्ये एक चमचा तेल घेतले. तेल गरम झाले की त्यामध्ये निथळून ठेवलेले वांगे घालायचे. अशा प्रकारे सर्व वांगे घातल्यानंतर त्यावर पाच ते सात मिनिटे झाकण ठेवायची व गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. इथे आपण शेंगदाणे भाजून घेतले होते, ते आता थंड झालेले आहे. शेंगदाणे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. आपण यामध्ये पाणी न घालता अगदी बारीक शेंगदाण्याचा कूट करणार आहोत. एका ताटामध्ये आपण अर्धा चमचा जिरे, एक चमचा धना पावडर, वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या व थोडेसे अद्रक घेतले आहे. हे सर्व साहित्य आपल्याला कोरडेच मिक्सरमध्ये जाडसर दळून घ्यायचे आहे. पाच ते सात मिनिटे झाली आहे. आपले वांगे कसे शिजले ते पाहूया. मंडळी, भरलेली वांगे किंवा अख्खे वांगे करताना नेहमी अशा प्रकारे वांगे वाफवून घ्यावे. त्यामुळे अशा प्रकारे भाजी बनवताना वांगे खूप लवकर शिजतात व आपल्या भाजीला चवही खूप छान येते. एका बाजूने आपले वांगे छान शिजले आहे. आता दुसऱ्या बाजूने वांगे शिजवून घ्यायचे. सर्व वांगे उलटे केल्यानंतर पुन्हा त्यावर दोन ते तीन मिनिटे झाकण ठेवायचे.
जवळजवळ दहा मिनिटे आपण हे वांगे तेलावर वाफवून घेतले आहे. तुम्ही पाहू शकता आपले वांगे अगदी मऊसर शिजले आहे. सत्तर ते ऐंशी टक्के वांगे आपण वाफेवर शिजवून घेतले आहे. वांग्यांना छान वाफ आली की एका ताटामध्ये बाजूला काढून घ्यायचे. वांगे बाजूला काढून घेतले की त्याच तेलामध्ये अर्धा चमचा जिरे व अर्धा चमचा मोहरी घातली. तुम्हाला जर जास्त तरीची भाजी आवडत असेल तर तुम्ही यामध्ये एक चमचा आणखी तेल घालू शकता. जिरे मोहरी छान तडतडले की यामध्ये बारीक कट केलेला कांदा घातला. कांदा आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकतो. कांदा आपल्याला छान तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याला छान तांबूस रंग आले की त्यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा. इथे मी एक मोठा टोमॅटो स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतला. अशा प्रकारे टोमॅटो घातल्यानंतर त्यामध्ये मीठ घालायचे, त्यामुळे आपला टोमॅटो लवकर मऊसर शिजतो. इथे मी भाजीच्या प्रमाणातच मीठ घातले आहे. मीठ घातल्यानंतर सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे व त्यावर पाच ते सात मिनिटे झाकण ठेवायचे. झाकण ठेवल्यानंतर अगदी पाच मिनिटातच आपला टोमॅटो अगदी मऊ शिजतो. तुम्ही पाहू शकता. मंडळी, तुम्ही अशा प्रकारे एकदा वांग्याची भाजी नक्की करून बघा. नक्कीच तुम्हाला लग्नाच्या पंक्तीतील वांग्याच्या भाजीची आठवण येईल. सर्व साहित्य अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. यामध्ये पाव चमचा हिंग घातला, अर्धा चमचा हळद पावडर घातली, त्याचबरोबर अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली, अर्धा चमचा घरी केलेला गरम मसाला घातला. इथे आपण लसूण, अद्रक, हिरवी मिरची मिक्सरमध्ये बारीक करून घेतले होते, ते यामध्ये घातले. सर्व मसाले घातल्यानंतर मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे. दोन ते तीन मिनिटे हे मसाले कमी गॅसवर परतून घ्यायचे. सर्व मसाले परतून झाले की यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घातली. कढीपत्त्याची पाने घातले की पुन्हा हे सर्व साहित्य एक मिनिट परतून घ्यायचे. मसाले परतून झाले की यामध्ये वाफवून घेतलेले वांगे घालायचे.
अशा प्रकारे वांगे घातल्यानंतर हे सर्व मिश्रण आपल्याला अगदी अलगद हलवून घ्यायचे आहे. सर्व साहित्य अशा प्रकारे व्यवस्थित एकजीव केले की आपले वांगे अजिबात तुटत नाही. तुम्ही पाहू शकता आपले वांगे आणि मसाले अगदी छान परतून झालेले आहे. अशा प्रकारे सर्व पदार्थ व्यवस्थित एकजीव झाले की त्यामध्ये पाणी घालायचे. आपले वांगे ऐंशी टक्के शिजले आहे, त्यानुसार यामध्ये पाणी घालायचे आहे. तुम्हाला ही भाजी अगदी घट्टसर पाहिजे असेल तर यामध्ये पाणी कमी घातले तरी चालते. भाजीमध्ये मीठ आपण आधीच घातले आहे. पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे व त्यावर पाच ते सात मिनिटे झाकण ठेवायचे. वांगे आपण आधी वाफवून घेतले होते, त्यामुळे अगदी पाच ते सात मिनिटातच आपली वांगी छान शिजतात. भाजीला छान उकळी आली आहे. यामध्ये बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा. इथे आपण अगदी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. तुम्हाला जर ही भाजी जास्त दाटसर किंवा घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये आणखी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालू शकता. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर ही भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची. यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घातली. अशा प्रकारे सर्व भाजी व्यवस्थित एकजीव करून घ्यायची. भाजी हलवून घेतल्यानंतर त्यावर एक मिनिट झाकण ठेवायचे. एक मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला छान उकळी आली आहे. खमंग अशी आपली वांग्याची भाजी तयार झाली आहे. अशा प्रकारची ही वांग्याची भाजी तुम्ही पुरी, चपाती किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. गरम गरम भाताबरोबर तर ही भाजी खूपच छान लागते. तुम्हीही सर्वांनी अशा प्रकारे ही भाजी नक्की बनवा. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.